एक शिष्ट पुणेकर जेव्हा गावातील मित्राला भेटतो तेव्हा बघा यांच्यातील कसा संवाद होतो तर.
आता आपण श्याम भाऊची भेट घेऊन येऊ.
ते आले वाटते, पुण्यावाले आले वाटते बा.
अरे बोला श्याम भाऊ.
बापा रे, आले का पुण्याहून?
हो,
काही आताच आले का सकाळून आले?
आता आलो. हा, इथे चिखल कशाला करता?
अरे बापा, चिखल काय रे बाबा, ढेमशेले पाणी देऊन राहिलो ना. तुमच्या इकडे नाहीत काही ढेमशे बिमशे?
हा, हे खूप घाण दिसते आमच्या इकडं.
ये ना असे सावलीत ये ना बाबा, ऊन आहे आमच्या विदर्भात, तुम्हाला माहित नाही का बाबा? काय बा, लय दिवसानं आले गावात.
हो, नाही थांब थांब, तिथंच थांब.
अरे हात भरेल आहे का? थांबा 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 थांबा, हात धुवून घेतो बा.
नाही, खूप डस्ट आहे तुझ्या अंगाला, खूप डस्ट आहे.
तुम्ही पुण्यातले माणसाला चांगले चोखट माणसा, चोपडे चापडे माणसा बाबा.
हे तुझी आ, माझी स्किन पण, हो, माझी स्किनला डस्ट.
चला
आपला रुमाल कुठे ठेवला रे?
मग काय म्हणते तुमचं पुन्हा कसं काय काम चालू आहे बा तुमचं?
पुण्यात तर मस्त आहे, एसीत काम आहे.
एसीत काम आहे का रे बापा?
हो, खूप थंड मस्त. इथं माझी स्किनला पुरा डस्ट लागलेला आहे.
तीनला डस्ट लागला एक आमच्या इकडे तसंच आहे राजा, बेकार ऊन आहे बेकार म्हणजे.
हो, खूपच. माझ्या इथं
पण तरी काय काय आहे तरी सांग ना बा, काय काम करता तुम्ही आम्हाला?
मला दीड लाख रुपये बसल्या बसल्याच पेमेंट आहे.
अरे दीड लाख रुपये कायचं काय बापा शोरूम तुमचं?
हो, शोरूम आहे माझं तिथं. कार आहेत माझ्याजवळ, कार सप्लाय करतो मी.
बापा बाप,
एकदम काहीच टेन्शन नाही. त्याला पण विचारून घ्या, याला पण बसायचंच काम असते.
हे तुमचे असिस्टंट आहेत काय?
हो, बस काहीच नाही, बसल्या बसल्या.
स्पेशल पुण्यावर आणले का हे?
हो, बसल्या बसल्या साठ सत्तर हजार रुपये पेमेंट आहे. तिकडचाच मुलगा हा.
अरे बापा रे, काही आम्हाला पाहा असेल तर काही काम धंदा
हो, मस्त, खूप छान. हे इथं तर खूपच चिखल आहे. मला तुमचं पाहून तर असं बघत आहे की इथं परत यावं की नाही.
काय बा, आमच्या इकडे वावरात बेहालात माणसं पा, आम्हाला काही जमत असेल तर पुण्यात आम्ही येतो तुमच्या संग.
हा चिखल
नेमकं काय करता आणि कसं करता आम्हाला पद्धतशीर सांगा तुमच्या हिशोबात.
म्हणजे स्वतःच, म्हणजे माझं स्वतःच शोरूम आहे. तुमच्यासारखे असे शंभर दोनशे मुलं माझ्या हाताखाली आहेत.
अरे बापा रे,
हो, नाही तर हा मेन आहे त्याच्यामधला, म्हणून त्याला मी माझं गाव दाखवायला आणलं.
हा हा
पण इथं तर आपले मित्रच असे हालमध्ये आहेत, तर मला बघून पूर्ण परत यावं की नाही इथं.
काय नाही नाही, येत जा अशा चक्रा मारत जा गावाकडे.
हो हो, इथं डस्ट किट आमच्या इथं हा स्विमिंग पूल म्हणून तसा दिसते मला. स्विमिंग पूल आहे का हा?
नाही, तुमचे डोळे गेले असं मला वाटून राहिलं.
हो, हा स्विमिंग पूल.
हे तय होईना आमचं शेततळ म्हणतात ते.
येतो मग शांभू, मला खूप ठिकाणी भेट द्यायची आहे.
येता का लवकर ये जा बा, संध्याकाळ लोक ये जा, एखादी भेट गीट घेत जा आमची ना.
हो हो हो, येतो येतो. हो, मस्त, मला खूपच बस तुम्हाला नेतोच मी तिथं.
आमच्या आमच्या इकडे पहिले लक्ष देत जा, कसं वयक पायक ठेवत जा आमची.
मला एक एक दोन मुलगा तिथून काढून टाका लागतील, तिथून जॉईनिंग करून टाकतो.
ओके, काही वांदा नाही, आम्हाला फक्त तुमच्या कंपनीत घ्या बा, आमचं इकडे इकडे मन लागून नाही राहिलं आता.
ओके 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 ओके, चालते चालते. हे खूप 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 सुंदर आहे.
हो या मग. हा लक्ष द्या जा आमच्या इकडे बाबा, पाहिजे आमच्या इकडे.
अरे वा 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 वा, हो, खूप खूप. अरे गोट खूप चालला, गोट गोट बघा बरं किती छान आहे तिथं.
अरे कायचा गोट बकरा हात ना त्या, हा त्या असिस्टंटले दाखवायला लावा, जा लवकर, त्या बकऱ्या जातील नाही तर.
अरे हो का, बघा तुमच्या भाषेमध्ये आहेत ते. अरे आपली अम्ब्रेला तिथं ठेवलेली आहे, ते घेऊन ये जा.